संघाचे प्रथम लोकप्रिय कार्यसम्राट माजी खासदार तथा पुणे गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीदादा आढळराव पाटील, लांडेवाडी आंबेगाव तालुक्यातील येथील शेतकरी कुटुंबात जन्म झालेले श्री शिवाजी आढळराव पाटील हे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार तसेच उत्तम राजकारणी, यशस्वी उद्योजक म्हणून ज्यांची राज्यात ओळख आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी मोलाचं योगदान सन दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा अशा सलग पंधरा वर्ष त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पुणे जिल्ह्यात महत्त्वाचा उत्सव मानणारा बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी यासाठी आढळराव पाटलांचे सगळ्यात मोठे योगदान आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात रस्ते, बैलगाडा घाट, मंदिरे, समाज मंदिरे या विविध विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दादांनी दिला असून सध्या ते पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थात म्हाडाचे अध्यक्ष म्हणून काम करत आहे. आजही शिरूर लोकसभा मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय लोकनेते शिवाजीदादा आढळराव पाटील सर.
आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं प्रत्येक वर्षी संपन्न होत असलेल्या एक दिवसीय पत्रकार पत्रकारांच्या कार्यशाळेच्या निमित्तानं आपण बऱ्याचशा वेळा ह्याच ठिकाणी कार्यक्रम घेत असतो. आजच्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्राचे प्रमुख वक्ते दैनिक सकाळचे संपादक सन्माननीय सम्राटजी फडणीस साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त सन्माननीय यशवंत देशमुख साहेब, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे chairman Balasaheb Bende, vice chairman Pradeep Walse Patil, त्याचप्रमाणे Sunilji Lonkar, Ramesh Yewale, Sharad Pabale, D K Walse sir, Pune जिल्हा दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष स्वप्नील ढमढेरे, शिवाजीराव राजगुरू, प्रकाश वाडेकर, शशिकांत बानखेले, समोर बसलेले माझे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे कार्यक्रमाला बराचसा उशीर झालेला आहे. आज सकाळपासून लांबून लांबून आपण पत्रकार या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मी पाहतोय सगळेच पत्रकार माझ्या परिचयाचेच दिसतात इथं. अगदी शिरूर, हवेली, खेड, जुन्नर ह्या ठिकाणाहून आलेले सगळे पत्रकार आपण या ठिकाणी सकाळपासून इथं कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहात. आपल्याला परत जायची घाई आहे म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. अनेक वक्त्यांनी सकाळपासून आपापली मतं या ठिकाणी मांडली.
आंबेगाव तालुका पत्रकार संघाचा सातत्यानं एक प्रयत्न असतो की पत्रकारांच्या पुढचे ग्रामीण, विशेष करून ग्रामीण पत्रकारांच्या समोरील आव्हानं, ग्रामीण पत्रकारांना कार्यशाळेच्या निमित्तानं एकमेकाला भेटून आपल्या विचारांची आव्हान देवाणघेवाण व्हावी, आपल्याशी संवाद साधावा, हा प्रयत्न या माध्यमातून होत असतो. त्याबद्दल मी प्रामुख्यानं पत्रकार डी के वळसे, विलास शेंडे आणि सगळ्या पत्रकारांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण हा चांगला कार्यक्रम अनेक वर्षापासून सातत्यानं टिकवून ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुंबईचे पत्रकार, पुण्याचे पत्रकार आणि नामवंत पत्रकार या ठिकाणी उपस्थित असतात, आपल्याला मार्गदर्शन करत असतात. हे सगळं होत असताना माझ्या दृष्टीनं पत्रकारांची कार्यशाळा, पत्रकारांच्या समोरची आव्हानं मी दोन भागात सांगेन. ग्रामीण भागातल्या पत्रकारांच्या समस्या आणि त्यांची आव्हानं जर म्हणायचं झालं तर साधन संपत्ती ही ग्रामीण भागातल्या पत्रकारांना भेडसावणारी मोठी समस्या आहे. आता परिस्थिती बदलली आहे, पण असा एक काळ होता की नुकतंच आपण फॅक्स मशीनवरून ईमेल किंवा व्हॉट्सअपकडे वळलो होतो. पण अशा वेळेला ग्रामीण भागातल्या पत्रकारांचं सगळं जर बघायला गेलं तर इंटरनेटची सुविधा सगळीकडे उपलब्ध नसायची, त्यामुळं त्याला जो काही वेग आहे मर्यादा यायची, परंतु हळूहळू बदलत गेले. मला एक सांगा, वीस पंचवीस वर्षापूर्वीची, तीस वर्षापूर्वीची पत्रकारिता आणि तीस वर्षामध्ये पत्रकारितेमध्ये त्याच्या साधनामध्ये झालेला बदल जर पाहता तर खूप मोठा आमूलाग्र बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. दोन हजार पाच पूर्वी यूट्यूब चॅनल नव्हतं, यूट्यूबच नव्हतं. भारतामध्ये पहिल्यांदा यूट्यूब आलं दोन हजार पाच साली, भारतामध्ये पहिल्यांदा फेसबुक आलं दोन हजार चार साली, भारतामध्ये पहिल्यांदा व्हॉट्सअप आलं दोन हजार दहा साली, भारतामध्ये इंस्टाग्राम आलं दोन हजार दहा अकराच्या दरम्यानच आलं. पण त्याच्या अगोदर कशी परिस्थिती होती? त्याच्या अगोदर बऱ्याचशा पत्रकारांना पुण्या मुंबईच्या पत-, वर्तमानपत्राच्या कार्यालयामध्ये फोनवर बातम्या द्याव्या लागायच्या, नंतर फॅक्स आलं. या सगळ्या गोष्टीचं जर बघायला गेलं तर ही सुरुवातीच्या काळात ही आव्हानं होती. पण आता सोशल मीडियाचा प्रभाव इतका मोठा झालेला आहे, हे खूप मोठं आव्हान आहे पत्रकारितेमध्ये. तीस वर्षापूर्वीची पत्रकारिता आणि आताची पत्रकारिता याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. आम्ही चाळीस पन्नास वर्षापासून पत्रकार म्हणून मोठे मोठे दिग्गजांना पाहिलं. खरं म्हणजे माझं मुंबईचं जीवन बरंचसं स्वर्गीय पत्रकार माधवराव गडकरी यांच्याबरोबर गेलं, ते माझ्या शेजारीच राहायला असायचे. जागतिक मराठी परिषद आणि जागतिक मराठी अकादमीची स्थापना त्यांच्या बरोबरीनेच आम्ही केली, मी, मनोहर जोशी आणि माधवराव गडकरी. त्यांच्याकडनं बरंचसं काही शिकायला मिळालं. बरेचसे काही असे पत्रकार जे आहेत की त्यांचं आयुष्य हे पत्रकारितेला वाहून गेलं होतं. म्हणजे गोखले साहेब असतील किंवा अनेक लोक मोठे मोठे पत्रकार असतील. पण आज जर बघायला गेलं तर काही वेळेला कुठंतरी बातम्यांमध्ये फरक जाणवतो. एकच बातमी चार वर्तमानपत्रामध्ये आली तर त्याचं वर्शन वेगळं असतं, त्याचा मायना मसुदा सगळा वेगळा असतो. याचं कारण कुठंतरी आमच्यावर आता मगाशी कोणतरी बोललं की विश्वासार्हता आता कुठंतरी कमी होत चाललेली आहे. आणि आता जसं जसं राजकीय दबाव ह्या मीडियावर येत गेलेला आहे, म्हणजे पत्रकारितेवर मोठ्या प्रमाणात दहशत म्हणा किंवा राजकीय दबाव येतो, त्याचा सुद्धा परिणाम ह्या वर्तमान पत्रकारितेचा त्यांच्या आयुष्यावर होतो. मला एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटते, पत्रकारांमध्ये ताकद आहे, पण आपण तो योग्य दिशेने वापरतो का? उदाहरण सांगायचं झालं तर पत्रकारांमध्ये ताकद ही आहे की जर पत्रकारांनी आपली बाजू समस्या ग्रामीण भागातल्या असो किंवा शहरातल्या समस्या जर व्यवस्थितपणे निष्पक्षपातीपणे जर मांडल्या तर त्याला वाचा फुटली जाते. पत्रकारांना जर आवाज उठवला तर रस्त्याचे गेलेली लाईट सुद्धा येते. पत्रकारांना जर व्यवस्थित आवाज उठवला तर रस्त्याचं काम पूर्ण होतं. पत्रकारांना व्यवस्थित आवाज उठवला तर शिक्षण पद्धतीमध्ये बदल होतो. ही पत्रकाराच्या पत्र